असं कोणी शिकवलं नाही, आतून आलं. आषाढी एकादशी आजच माझे 11,000 कंप्लीट झालेत.
पल्लीनाथचंही मी अभिनंदन करतो. एका हातावरती शूट 10-10 मिनिटं करणारा हा एकमेव, त्याच्यामुळे तो डिझर्व करतो 10,000, की एवढं डेडिकेशन आहे.
असा
रामकृष्ण हरी. पंढरीच्या वाटेवर चालत असताना उद्याच आषाढी एकादशी आहे आणि त्याआधीच आपल्या ग्रुप मेंबरचे, दोन ग्रुप मेंबरचे 10,000 कंप्लीट झालेले आहे आणि त्याचबरोबर आपले लतिकेश यांचे सुद्धा 10,000 कंप्लीट झालेले आहेत आणि त्यासाठी हे सेलिब्रेशन आहे. तर मला एक सांगा, लतिका आणि मितेश, कसं वाटतंय दोघांना?
छान वाटतंय, खूप छान वाटतंय, पण लवकर व्हायला हवं होतं. पण डेफिनेटली कोणालाही वाटतं की जेवढं लवकर होईल तेवढं. आणि डेफिनेटली या ट्रिपमधून खूप शिकायला मिळालं प्रत्येकाकडून ॲक्च्युली.
बरं, बाकीचा युट्यूबचा प्रवास सोडू दे, वारीचा प्रवास कसा?
वारीचा प्रवास खूप मस्त होता, कारण या वारीत आम्ही जसं मितेश म्हणाला तसं खूप शिकलो आणि खूप धमालही केली, खूप सारे नवीन अनुभव गोळा केले आणि त्यामुळे वारी मला तर मी खूप एन्जॉय केली.
सो I will say की आम्ही लडाख केलं किंवा खूप छान छान फॅन्सी ट्रिप केल्या, पण ह्या म्हणजे वारीमध्ये जे एन्जॉय केलं ना, ते इव्हन त्या ट्रिप्समध्ये पण नाही केलं डेफिनेटली.
म्हणजे थोडक्यात वारी छान पद्धतीने अनुभवलेली. आत्ताशी तर सुरुवात झालेली, 1000चा टप्पा आत्ता गाठलेला आहे, लाखाचा, 2 लाखाचा, मिलियनचा लवकरच होणार आहे. क्वालिटीचं काम असणार आहे त्यामुळेच. आणि अजून आहेत आता भाव अंतरीचे वेगळे करून आलेले सर होते, पण जरा नाही का त्यांच्या खांद्याशी डाव अंतरीचे झाले म्हणून जरा शांत झाले, नाही तर यावेळेस लाखाचा आकडा पाहायलाच भेटलेला असतं. दत्ता महाराज, सांगा.
ठीक आहे.
खरं तर हा एक 10,000 सबस्क्रायबरचा एक अनुभव हा आनंददायी आहे आणि निश्चितपणे प्रेरणा देणारा आहे. आज हा छोटासा टप्पा गाठल्यानंतर एक सुंदररित्या या ठिकाणी आपण हे नियोजन केलं आणि आम्हाला मोटिवेट करण्याचा प्रयत्न केला. पल्लीनाथचंही मी अभिनंदन करतो की एक धडपडणारा, म्हणजे इतर कॅमेरामॅनच्या पुढे धडपडणारा असं मला नाही म्हणायचं, पण सदैव धडपडणारा, अगदी गुरुचे शब्द आत्मसात करणारा, शब्दशः म्हणजे अगदी एका हातावरती शूट करणारा, म्हणजे मी आजपर्यंत एवढे बघितले कॅमेरामॅन, पण एका हातावरती शूट 10-10 मिनिटं करणारा हा एकमेव.
असा हात म्हणजे असा.
त्याच्यामुळे तो डिझर्व करतो 10,000, की एवढं डेडिकेशन आहे. त्याच्यामुळं <laughs> समाधान वाटलं. कारण काय असतं की ज्यावेळेस हा प्रवास सुरू झाला आपला आळंदीतून, त्यावेळेस विशेष कौतुक मला पल्लीनाथचं यासाठी करायचे की सुरुवात झाल्यानंतर साधारणतः 1,500 सबस्क्रायबर असतील, पण एवढे कमी सबस्क्रायबर असताना बऱ्याच व्हिडिओ टाकल्यानंतरही आउटपुट निघत नाही. अशा वेळेस माणूस डिमोटिवेट होण्याची जास्त शक्यता असते. पण अशाही वातावरणात गुरुकडून मिळणारं टॉनिक आणि आत्मशक्ती यांच्या बळावरती पल्लीनाथ पुढं चालत राहिला आणि त्याची वाटचाल अशीच पुढं पुढं 1 लाखापर्यंत जाऊ. दुसरं विशेष अभिनंदन म्हणजे आपले मितेश सर आणि लतिका मॅडम यांचं मला करायचं आहे की जोडीने त्यांनी हा प्रवास सुरू केला आहे आणि या वाटेवरती सुरू असताना की कुठल्याही प्रवासाला एक पहिली पायरी असते, तशी ही पहिली पायरी त्यांनी आज सर केली, त्याबद्दल मी त्यांचं सगळ्यांच्या वतीने पुनश्च एकदा अभिनंदन करतो. आणि ते कसे आहेत, एक मुक्त पक्षासारखे आहेत, त्यांचं प्रवाही पण आहे त्यांच्या जगण्यामध्ये दोघांच्याही, त्याच्यामुळं विशिष्ट जोखडामध्ये ते बांधले जात नाहीत. हे ते मगाशी म्हटले की आम्ही आज वारीच्या रूपात माऊली म्हणून दिसू, पण उद्या आम्ही कुठंतरी डान्स करताना दिसू. हा त्यांनी त्यांचा जो real approach, real life approach आहे तो त्यांनी सांगितला. म्हणजे आम्ही या वारीच्या वाटेवरती कंटेंट टाकत राहिलो कंटिन्युअसली, पण सरांनी सिलेक्टिव्ह कंटेंट प्रॉपर काम करून त्यांना जो आवडेल तोच कंटेंट टाकला. जशा आम्ही जशा आज्या आजोबा टाकले तसे जर ह्यांनी टाकले असते तर 10,000चा आकडा ह्यांना खरंच अवघड झाला नसता. पण यांच्याकडे कंटेंट असूनही त्यांनी तो कंटेंट कशाही पद्धतीने टाकला नाही. आम्ही अगदी पैस जिंकायच्या हेतून होय ना, कुठला का उद्देश, म्हणजे गुरूंचा शब्द प्रमाण म्हणून आम्ही पैस जिंकण्याच्या उद्देशाने बऱ्याच वेळा तो प्रयत्न केला की व्हिडिओ कशा का होईना, म्हणजे एवढंच विचारलं की वय किती, संपला विषय, व्हिडिओ कट, दुसरा व्हिडिओ, म्हणजे इतक्या छोट्या व्हिडिओ सुद्धा आम्ही घेतल्या कारण पैसे जिंकायची होती. तर अशा पद्धतीने आम्ही काम केलं. तरीही मला समाधान वाटलं की आज आपल्या टीममध्ये एक सगळी चांगली गोष्ट अशी आहे की सगळेजण एकमेकाला मोटिवेट करतात. आणि खरं म्हणजे मला समाधान पर्सनली माझ्या आयुष्यामध्ये असं वाटतं की अशी टीम फार सुदैवानं मला मिळाली. म्हणजे अशा टीममध्ये एक घटक बनण्याचं मला भाग्य मिळालं. कारण आम्ही आमच्या जीवनामध्ये ज्या गोष्टी भोगल्या की बऱ्याचदा असे वाईट अनुभव येतात, पण मुळात जो याचा पाया आहे की आपले महारुद्र सर, शेवटी आपण कितीही लांब फेरफटका मारला तरी शेवटी या व्यक्तीपाशी येऊन थांबावं लागतं. तर महारुद्र सरांचं मार्गदर्शन आणि ज्या मुक्तपणे त्यांनी आम्हाला सांगितलं, त्यामध्ये मला एक संतांचा विचार असा वाटतो की गजके माता अजा बैठे मन माने सो फल खाये. म्हणजे गज म्हणजे हत्ती आणि अजा म्हणजे शेळी. हत्तीच्या डोक्यावर जर शेळी बसली तर तिला इच्छित असणारं फळ ती शेळी खाऊ शकते. तसं या महारुद्र रूपी हत्तीवरती आपण सगळ्यांनी छोटीशी शेळी बनून यूट्यूब रूपी फळ खाऊया, असं मला या छोट्याशा कार्यक्रमाच्या निमित्तानं वाटतं. आणि मी पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देऊन माझा हा माईक पल्लीनाथकडे, जो की बोलण्या अगोदरच घामाघूम झालाय, त्या पल्लीनाथकडे मी हा माईक सोपवण्या अगोदर महारुद्र सरांकडे देतो.
मला कशाला द्या. आता तो माझी इज्जत काढेल.
हा, मी तसंच त्याला पहिला ते प्रश्न विचारतो. आणि सरांचं कौतुक आहे, कारण त्यांनी वारीच्या आधी खूप जास्त तयारी केलेली होती. म्हणजे एक छोटी छोटी गोष्ट त्यांनी समजून घेतलेली होती. मस्करीचा भाग थोडा वेगळा, पण खूप छोट्या छोट्या गोष्टी शिकण्यासाठी ते महाबळेश्वरवरनं आळंदीला यायचे. तयारी केलेली होती, पण जरा नाही का त्यांचा इकडं वारीत जरा पुष्पा झाला. ते जरा जे काही एक हात असा झाला, ते शेवटपर्यंत खाली आला नाही. तर अशा पद्धती. आणि इंस्टाग्राम पण छान ग्रो होत आहे, यूट्यूब पण छान ग्रो होत आहे. आता मला पल्लीनाथ बोलणार आहेस? आपण BTS टाकू.
बोलायलाच पाहिजे. अरे विचार.
हा, बरं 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 बरं, मला एक सांग, यूट्यूबच्या आधीचा प्रवास कसा होता तुझा? यूट्यूब कशी सुरू केली? नाही, लांबूनच मी हे करणार आहे, तू नको.
नाही नाही, तू पकड ना हात.
हा, मी विचारतो. हा, यूट्यूबच्या आधीचा प्रवास कसा होता?
युट्यूबच्या आधी प्रवास काय सांगू आता, असा चालू केला, टाइमपास मध्ये चालू केला, एक व्हिडिओ टाकला, व्हिडिओ व्हायरल होत आहे तुमच्यामुळे.
बघ.
तुमचं खूप खूप
अरे बाबा.
हा, तर मला बोलू दे, मला दे माईक. हा हा, तर काय सांगायचं, हा वारी पालखी प्रस्थान सोहळा जेव्हा होता आळंदीमध्ये, त्यावेळी मी सरांकडे गेलो, त्यावेळी माझे 1500 सबस्क्रायबर्स होते. आणि उद्या आषाढी एकादशी आहे, तर उद्या मी असं टार्गेट धरलेलं मनामध्ये की ॲटलिस्ट 10,000, त्यासाठी जेवढी मेहनत होईल तेवढी करणार. आणि सरांनी तेवढं गाईड केलं मला. आणि उद्या आषाढी एकादशी आहे, आजच माझे 11,000 कंप्लीट झालेत. सर तुमचं म्हणायचं, सरांनी पण गाईड केलं, महाराजांनी पण, आणि सगळ्या टीमनी सपोर्ट दाखवला. समाधान दादा, रुद्रा दादा, सगळे सगळे नाही दाखवले.
पण मला
थांब थांब थांब, नको, मला बोलू दे, मग नंतर तुम्ही बोला.
मला
हा, नको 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 नको, मला माहिती इज्जत माझीच जाणार, ते नको मला काय.
आम्ही दिलेला कंटेंट किती चालला?
हा, असं काय नाही, फक्त मला thank you बोलायचं आहे खास करून Paulvata channel, Mahrudra Maske. Personally guidance भेटलाय मला अख्ख्या 18 दिवस, SEO सकट अपलोडिंग सगळं एडिटिंग पासून गायडन्स मला तिकडून भेटलाय. त्यामुळे माझे जे काही व्हिडिओ चाललेत ते त्यांच्यामुळे चाललेत. Thank you very much.
तुला एक प्रश्न आहे की तुला असं कोणी शिकवलं की फ्रेममध्ये कांड्या घालायच्या, <laughs> दुसऱ्याच्या फ्रेम बिघडवायच्या म्हणजे बिघडवायच्या, असं तुला कोणत्या गुरूंनी सांगितलं ते सांग.
<laughs> असं कोणी शिकवलं नाही, हातून आलं. मी दुसऱ्यांचा विचार नाही केला. मला 10,000 दिसत होते, मी त्यासाठी काय पण करत होतो.
केक कापूया.
खरंच केक कापूया.
11 वाजत आले.
चल चल.
झोपायचंय, हा. चलो, पकड आपल्या पोझिशन नाही यार. विसरला का? नाही ना.
नाही, नाही, सर,
तुझा पुढे सर, हा.
Happy 10K.
10K to you.
10K.
1K to you.
समाधान, अरे समाधान, अरे sorry.
अरे काय नाही.
इकडे बघ, इकडे बघ.
माझ्या वतीनं लतिका आणि मितेश यांचे 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले, त्याबद्दल खूप खूप अभिनंदन. कदम सर, दत्ता सर, त्यांना आम्ही दत्ता महाराज म्हणतो, त्यांचंही खूप खूप मनपूर्वक अभिनंदन. आणि सर्वात धडपडणारा या वारीच्या वाटेवरती तो धडपडणारा नाही तर फडफडणारा होता पल्ली, त्याचंही मनापासून अभिनंदन. आणि आता आपण केक कट करायला घेऊ.
कापूया.
हा.
येस.
काय म्हणतो?
जास्त तरी घ्यायचा होता रे.
बरं, जास्त देतो, असं काही नाही.
हा, कापूस.
व्हिडिओ बंद कर आता, व्हिडिओ करायचा नसतो. Thank you.